महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे आपण प्रत्येक मतदारसंघाचा बारकाईने आढावा घेतला आहे. त्यावरून आपल्याला असं दिसून आलं की प्रत्येक ठिकाणी महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, दोघांकडेही उमेदवारावरून गोंधळ आणि बंडखोरी होताना दिसतीये. अशीच परिस्थिती आहे महाराष्ट्राच्या भंडारा जिल्ह्याची. इथे महायुती आणि महाविकास आघाडी दोघांच्याही कार्यकर्त्यांना आणि मित्रपक्षांना आपला उमेदवार मान्यच नाहीये. त्यामुळे भंडारा विधानसभा मतदारसंघाचं राजकीय समीकरण कोणाच्या पथ्यावर पडतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर भंडारा विधानसभा मतदारसंघाचं राजकीय समीकरण जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात आणि महत्त्वाचं. भंडारा विधानसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीकरिता राखीव आहे. वीस नोव्हेंबरला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत भंडारा विधानसभेची निवडणूक रंगतदार होणार आहे. इथे महायुतीकडून शिवसेनेच्या धनुष्यबाणावर निवडणूक लढवणारे विद्यमान आमदार narendra bhondekar यांना उमेदवारी जाहीर झाली. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये आक्रोश निर्माण झालाय. दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीत narendra bhondekar हे अपक्ष उभे राहिले होते. त्यांच्या विरोधात भाजपने आपला उमेदवार दिला होता. त्यावेळी भाजपवरती प्रचंड तोंडसुख घेऊन त्यांनी ही निवडणूक जिंकली होती. त्यामुळे यंदा महायुतीकडून इथे भाजपचा उमेदवार असावा असा आग्रह कार्यकर्त्यांनी केला होता. तुलनेत अजित पवार गटाची ताकद इथे कमी असल्यामुळे कार्यकर्त्यांकडून भाजपच्याच उमेदवाराला पाठिंबा द्यायचं असं ठरलं होतं. पण जागा वाटपाच्या चर्चेत एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेकडे ही जागा ओढून घेतली आणि पूर्वाश्रमीचे शिवसेनेचे विद्यमान अपक्ष उमेदवार narendra bhondekar यांना उमेदवारी जाहीर झाली. त्यानंतर शहराच्या त्रिमूर्ती चौक येथे महायुतीच्या कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन या गोष्टीचा निषेध केला आणि उमेदवारी रद्द करावी अशी मागणी केली. पण राज्य पातळीवर काहीही हालचाली झाल्या नाहीत आणि narendra bhondekar यांच्या उमेदवारीवरती शिक्कामोर्तब झालं. तर narendra bhondekar यांनी मतदारसंघात केलेलं काम, तसेच लाडकी बहीण योजनेचा गावखेड्यात केलेला प्रसार, नवनवीन उद्योगांसाठी आणि रोजगार निर्मितीसाठी आग्रही राहून विधान भवनात मांडलेले प्रश्न, या सर्व जमेच्या बाजू त्यांच्या पारड्यात किती मतदान टाकतील हे पाहणं महत्त्वाचं आहे.
अहो मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.
आता यांच्यासमोर महाविकास आघाडीकडून congressच्या चिन्हावरती निवडणूक लढवणाऱ्या महिला उमेदवार pooja thawkar यांचं तगडं आव्हान आहे. pooja thawkar यांची उमेदवारी जाहीर करताना सुद्धा असाच गदारोळ पाहायला मिळाला होता. पंधरा वर्षानंतर महाविकास आघाडीतर्फे ही जागा congress लढवत आहे. पंधरा वर्ष congress ही जागा मित्रपक्षांना सोडून त्यांना पाठिंबा द्यायचं, पण यंदा पहिल्यांदा congressने आपल्याकडे ही जागा खेचून आणली आहे. त्यामुळे congressचे निष्ठावान कार्यकर्ते आणि इच्छुक उमेदवार यापैकी कोणाला तरी यातली उमेदवारी मिळावी असं कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं.
तर काही जातीय समीकरण पाहता या जागेवरती बौद्ध समाजातील कोणाला तरी उमेदवारी मिळावी, जेणेकरून एकखट्टा मतदान महाविकास आघाडीला मिळेल असं congress आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं. जेव्हा congress ने pooja thawkar यांना अचानक उमेदवारी जाहीर केली त्यावेळी शहरातील विविध भागात महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी निदर्शने केली. nana patole यांनी ही उमेदवारी देऊन congress च्या हातून सीट घालवली आहे अशा आशयाचं वक्तव्य सुद्धा केलं गेलं. तर pooja thawkar यांच्या कार्यकर्त्यांकडून हा nana patole यांचा मास्टर स्ट्रोक आहे असं सांगत विजयाचं भाकीत केलं गेलं. congress च्या नाराज कार्यकर्त्यांना घेऊन इथे बंडखोरी करत congress पक्षाचा राजीनामा देऊन निवडणुकीच्या रिंगणात प्रेमसागर गणवीर हे उतरले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेवरती त्यांची मोठी पकड आहे. congress चं अस्तित्व भंडारा जिल्ह्यामध्ये उभारण्यात त्यांनी मोलाचं काम केलंय. त्यामुळे त्यांच्या पाठीमागे निष्ठावान कार्यकर्त्यांची एक मोठी फळी आहे. त्यामुळे congress ची डोकेदुखी इथे वाढलेली आहे. आतापर्यंत या जागेवरती शिवसेनेचं वर्चस्व असल्यामुळे कार्यकर्त्यांच्या फळीतून महाविकास आघाडीतर्फे ही जागा उद्धव ठाकरे गटाला मिळावी, जेणेकरून शिवसेनेचा हा किल्ला अबाधित राहील असं समीकरण बोलल्या जात होतं. पण जेव्हा ही जागा congress च्या पारड्यात गेली त्यावेळी शिवसेना ठाकरे गटाच्या इच्छुक उमेदवारांमध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळाला. त्यातच आपल्या निष्ठावान शिवसैनिक कार्यकर्त्यांना घेऊन शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते नरेंद्र पहाडे यांनी इथे बंडखोरी केली आहे. त्यांच्या बंडखोरीचा मोठा तोटा महाविकास आघाडीला आणि pooja thawkar यांना होणार आहे. त्यामुळे भंडारा विधानसभेची निवडणूक अधिकच रंगतदार झालेली पाहायला मिळते. श्रीकांत जिचकर यांचा पराभव करणारा हा मतदारसंघ, इथलं राजकारण इतर महाराष्ट्राच्या तुलनेत वेगळं असल्याचं पाहायला मिळतं. एकतर हा मतदारसंघ सध्या राखीव असल्यामुळे एका विशिष्ट समाजाचं प्रतिनिधित्व करणारा घटक त्याला इतर समाजातील लोकांचं होणारं विभाजित मतदान किती मिळू शकतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्यासोबतच मागील विकासाचा पाढा, उगवते प्रश्न याचं समीकरण बांधूनच इथले मतदार मतदान करत असतात. त्यामुळे इथली जागा कोणा एका पक्षाला, कोणा एका नेत्यासाठी सेफ असल्याचं दिसत नाही. प्रत्येक वेळी उमेदवार आणि पक्ष नवीनच निवडून देण्यावरती आणि परिवर्तन घडवण्यावरती या मतदारसंघातील लोकांचं कल असल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात. मागील निवडणुकीचा इतिहास पाहायला गेलं तर महायुतीकडून लढवणारे narendra bhondekar यापूर्वी दोन वेळा आमदार राहिलेले आहेत. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदाच्या निवडणुकीत narendra bhondekar हे धनुष्यबाणाच्या चिन्हावरती निवडणूक लढवले होते. दोन हजार चौदामध्ये भाजपचे रामचंद्र अवसरे हे निवडून आले होते, तर बहुजन समाज पार्टीच्या देवांगना गाढवे या दोन नंबरवरती होत्या. या निवडणुकीत शिवसेनेचे narendra bhondekar हे तिसऱ्या नंबरवरती होते. दोन हजार एकोणवीसमध्ये शिवसेनेने narendra bhondekar यांना तिकीट नाकारल्यामुळे भोंडेकर यांनी अपक्ष निवडणूक लढवून भाजपचे अरविंद भालाधरे यांचा पराभव केला होता. या निवडणुकीत narendra bhondekar यांना एक लाख सतरा हजार सतरा मतं मिळाली होती, तर भाजपचे अरविंद भालाधरे यांना अठ्ठ्याहत्तर हजार चाळीस मतं मिळाली.
यावेळी narendra bhondekar यांनी भाजपचे अरविंद भालाधरी यांचा तेवीस हजार सहाशे सत्तर मतांनी पराभव केला होता. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी भंडारा विधानसभेत एकोणीस उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. शिवसेना, congress, ठाकरे गटाचे बंडखोर, काँग्रेसचा बंडखोर, बसपा, मनसे, आप, वंचित बहुजन आघाडी यासह अपक्ष आणि काही छोट्या पक्षांचे उमेदवार निवडणूक लढवत आहेत. मात्र खरी लढत ही शिवसेनेचे भोंडेकर, काँग्रेसच्या pooja thawkar आणि ठाकरे गटाचे नरेंद्र पहाडे यांच्यात होईल असं बोलल्या जात आहे. यांच्यापैकी मतदार कुणाच्या पारड्यात आपलं अमूल्य मत टाकतात यावरती तेवीस तारखेचा गुलाल कोण उधळेल हे घोषित होईल. पण तुम्हाला काय वाटतं, भंडाऱ्याचा आमदार कोण असेल? महायुती आणि महाविकास आघाडी यातील बंडखोरीचा सर्वाधिक फायदा कोणाला होईल ते कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा satte pe satta.